अलीकडच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये शेततळ्यामधलं मत्स्यपालन वाढत आहे. बरेचसे शेतकरी शेततळ्यामध्ये मत्स्यपालन करतात, परंतु बऱ्याच जणांना पाहिजे तेवढं माशाचं उत्पादन मिळत नाही किंवा त्यामध्ये ते फेल जातात. आपल्याकडले जे शेततळे आहेत ते स्पेशल मत्स्य संवर्धनासाठी खोदलेले नाहीत. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागानं अनेक योजनामधून हे शेततळे सिंचनासाठी खोदलेले आहेत, म्हणजे प्रोटेक्टिव्ह इरिगेशन देण्यासाठी खोदलेले आहेत. बऱ्याच शेततळ्याला अस्तरीकरणसुद्धा केलेले आहे, प्लॅस्टिकचं प्लॅस्टिकचं अस्तरीकरण केलेले शेततळे, त्यामध्ये मत्स्यपालन करता येईल का?
मत्स्यपालन हे कोणत्याही प्रकारच्या जलस्रोतामध्ये आपण योग्य प्रकारे आपण त्याचं नियोजन केलं तर त्यामध्ये आपण मत्स्यपालन करणे हे शक्य आहे. त्याच्यामध्ये प्लास्टिक अस्तरण केलेलं शेततळे असो किंवा पू संपूर्णपणे मातीचं शेततळे असो, तर त्या अशा दोन्ही प्रकारे शेततळ्यामध्ये आपल्याला मत्स्य संवर्धन करणं शक्य आहे.
सुरुवातीलाच मी एक आर्थिक प्रश्न विचारतो, त्यानंतर आपण तांत्रिक बाबीकडे जाऊ. आता शेततळ्याचे जे सायजेस आहेत शेतकऱ्यांनी घेतलेले, तीस बाय तीस मीटर आहे, कुणाचं चाळीस बाय चाळीस मीटर आहे, कुणाचं चव्वेचाळीस बाय चव्वेचाळीस मीटर आहे, अशी वेगवेगळ्या आकारमानाचे हे शेततळे आहेत. तर मला सांगा की यामधून चांगलं जर मत्स्य उत्पादन घेतलं तर समजा तीस बाय तीस मीटरचं शेततळं आहे, तर यामधून किती पैशामध्ये उत्पादन होईल ह्याचं माशाचं?
आपल्याला मत्स्य संवर्धनासाठी माशाची खोली ही सहा फूट असणं आवश्यक आहे किंवा सहा फुटापेक्षा कमी जरी असेल तरी आपण त्याच्यामध्ये मत्स्य संवर्धन केलं जाऊ शकतं. आपल्याकडची जी शेततळे आहे त्या शेततळ्यामधील पाण्याची खोली ही जास्त आहे, वीस ते पंचवीस फूट एवढी खोली आहे, परंतु आपल्याला मत्स्य संवर्धनासाठी सहा फूट एवढीच आपल्याला आवश्यक आहे. मग त्या त्या बाबतीत आपण बोलायचं झालं तर ह्या तीस मीटर बाय तीस मीटर शेततळ्यामध्ये आपण भारतीय प्रमुख कार्प, पंगस, टिलापिया किंवा पूर्ण मातीचं जर समजा शेततळं असेल, तिची पाण्याची खोली कमी असेल, अशा शेततळ्यामध्ये आपण मरळ या माशाचं सुद्धा संवर्धन करू शकतो. भारतीय प्रमुख कार्प असतील, पंकज असतील किंवा टिलापिया असतील, तर ह्या प्रकारचे मासे संवर्धन करण्यासाठी संपूर्ण वर्षभरामध्ये एक किलो मासे उत्पादनासाठी सर्वसाधारणपणे आपल्याला साठ ते सत्तर रुपये एवढा खर्च येतो आणि आपल्याला बाजारभाव हा शंभर ते दीडशे रुपये एवढ्या प्रमाणात आपल्याला अपेक्षित आहे. तर ह्या वर्षभरामध्ये एका किलो मागे आपल्याला चाळीस ते पन्नास रुपये एवढा आपल्याला निव्वळ नफा मत्स्य संवर्धनातून मिळू शकतो. आपण जर समजा भारतीय प्रमुख कार्प या जातीचं जर समजा माशाचं संवर्धन केलं तर तीस मीटर बाय तीस मीटर या क्षेत्रातून जवळपास एक सातशे ते आठशे किलो आपण माशाचं उत्पादन घेऊ शकतो. पंकज या जातीचे जर मासे केले तर पंकज हा जो मासा आहे हा दाटीवाटीने हा शेततळ्यामध्ये राहतो, त्याची संचयन घनता आपण जास्त ठेवू शकतो. त्यामुळे तीस मीटर बाय तीस मीटरच्या शेततळ्यामध्ये तीन ते चार टन एवढं आपण पंकज माशाचं उत्पादन घेऊ शकतो. त्या व्यतिरिक्त आपण टिलापिया पण मासा आपण त्या शेततळ्यामध्ये करू शकतो. टिलापियामध्ये एक लिंगी टिलापिया किंवा आता टिलापियामध्ये प्रगत प्रजाती आलेली आहे, त्याचं नाव आहे गिफ्ट. गिफ्ट म्हणजे जेनेटिकली इम्प्रूव्ड फार्म टिलापिया. या माशाचं तुम्ही शेततळ्यामधून सहा महिन्याला एक दीड ते दोन टन एवढं उत्पादन तुम्ही घेऊ शकता.
ही खोली पाण्याची शेततळ्यामध्ये जास्त असते, त्यामुळे काय त्याच्यामध्ये ॲडव्हर्स इफेक्ट काय होतो का?
पाण्याची खोली जास्त असल्यामुळे आपल्याला माशाचे नमुने पकडणे, आपल्याला पंधरा दिवसांनी किंवा महिन्याभराने एक सॅम्पलिंग करणं आवश्यक असतं शेततळ्यामध्ये. सॅम्पलिंग करून त्याची वाढ तपासणे, त्यांचं आरोग्याचे निर निरीक्षण करणे, ह्या बाबी आपल्याला वेळोवेळी सॅम्पलिंग करून करणं गरजेचं राहतं. परंतु पाण्याची जास्त खोली असल्यामुळे आपण ड्रॅगनेट म्हणून एक येतं, ते ड्रॅगनेट आपण त्या त्याच्यामध्ये वापरू शकत नाही. मग ह्यासाठी आपल्याला गिलनेट या नावाचं आपल्याला नेट आपल्याला वापरावं लागतं आणि गिलनेटने मासे पकडल्यानंतर ते त्यांना दुखापत होण्याची शक्यता असते. मग हे जास्त पाण्याची खोली असल्यामुळे या प्रकारचे आपल्याला प्रॉब्लेम संभवतात. किंवा तलावामध्ये बॉटमला जे जमलेली जी घाण आहे, गाळ आहे, तो काढून टाकण्यासाठी सुद्धा पाण्याची खोली जास्त असल्यामुळे अशा प्रकारचे आपल्याला प्रॉब्लेम येतात.
आता मत्स्यपालन शेततळ्यातलं म्हटलं की त्याच्यामधला पाणी फार महत्त्वाचं असतं, तर या मत्स्य उत्पादनासाठी पाण्याची क्वालिटी कशी पाहिजे?
पाण्याच्या क्वालिटीमध्ये सगळ्यात प्रथम गोष्ट म्हणजे पाण्यामध्ये पी एच किती आहे आणि प्रा प्राणवायू किती आहे. पी एच हा साडेसहाच्यापेक्षा खाली नसावा किंवा नऊपेक्षा जास्त नसावा. पाण्यामध्ये प्राणवायूचं प्रमाण सतत जवळपास चार पी पी एम, चार मिलीग्रॅम पर लिटर याच्यापेक्षा जास्त असायला पाहिजे कायमस्वरूपी. पाण्यामधला प्राणवायूचं प्रमाण कमी झालं तर त्याचा थेट परिणाम माशाच्या जीवितावर होतो. आणि बाकीचे जे काही पाण्याची गुणवत्ता आहेत, म्हणजे पाण्याचा जडपणा, पाण्याची अल्कलिनिटी, पाण्याची क्षारता, तर ह्या बाकीचे पाण्याचे गुणधर्म आहेत. त्यापैकी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पी एच आणि प्राणवायूचं प्रमाण.
पाण्याने जी भरतात शेततळे, तर ते कोणी पावसाळ्यामध्ये ओढ्यामधलं पाणी उपसून त्यामध्ये भरतात, काही विहिरीचं भरतात किंवा काही बोरचं पण भरतात. तर या तीन प्रकारामध्ये पाण्याच्या क्वालिटीमध्ये काय फरक असतो का?
जेव्हा तुम्ही बोरचं पाणी शेततळ्यासाठी आपण तुम्ही वापरता, हे बोरचं पाणी असते ते भू भूगर्भातलं पाणी खोलवर असतं आणि त्याचा हवेशी संपर्क संपर्क नसतो.
खोलवरलं असतं.
आणि हे जमिनीच्या खाली पाणी असल्यामुळे आणि हवेचे संपर्क नसल्यामुळे त्याच्यामध्ये प्राणवायूचं प्रमाण फार कमी असतं. आणि असं पाणी तुम्ही शेततळ्यामध्ये भरलं आणि लगेच दुसऱ्या दिवशी मासे सोडले तर शंभर टक्के माशाची मरतूक होण्याची शक्यता असते. मग ह्यामुळे जर तुम्ही बोर वॉटरचं किंवा बोर वॉटरचा जर समजा वापर करत असाल तर माशाचं संचयन करण्यापूर्वी त्यांना चांगलं एरेशन, त्या पाण्याला चांगलं एरेशन करणं गरजेचं आहे. एक सात दिवस पाण्याला एरेशन केल्यानंतर सात दिवसानंतर माशाचं संचयन अशा प्रकारच्या पाण्यामध्ये केलं जातं. दुसरी गोष्ट, जर समजा तुम्ही धरणामधून किंवा नाल्यामधून समजा नाल्याचं पाणी तुम्ही शेततळ्यासाठी वापरत असाल तर धरणामध्ये किंवा ओपन जे नैसर्गिक स्रोत आहेत त्याच्यामध्ये नैसर्गिक जलचर बऱ्याच प्रकारचे आढळतात, मग ते आपल्या तलावामध्ये येऊ शकतात. आणि काही भक्षक मासे असतील, काही स्पर्धक असतील, मग ह्याचा परिणाम आपण जे काही मासे सोडणार आहात तलावामध्ये त्यांच्या वाढीवर आणि जीवितावर होतं. मग असं होऊ नये म्हणून नैसर्गिक स्रोतामधून समजा तुम्ही पाणी घेत असाल तर ते चांगल्या प्रकारे गाळून घ्यावं.
बोर जर समजा खूप जास्त खोलीचं असेल तर त्यात क्षाराचं प्रमाण जास्त असतं, क्षार जास्त असतात, तर त्याचा काही इफेक्ट होतो का त्यात?
क्षाराचं प प्रमाण आता कितपत आहे त्याच्यावर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून आहे, पण पण बहुतांशी आपल्या भागामध्ये जे काही जेवढी क्षारता सापडते ते आपण संवर्धनासाठी आपण वापरू शकतो. आणि जर आपण जास्त क्षारता जर त्याच्यामध्ये असेल तर त्याचा वापर आपण निमखाऱ्या पाण्यातली कोळंबी असेल किंवा नि निमखाऱ्या खाऱ्या पाण्यातले जे मासे आहेत त्याच्या संवर्धनासाठी त्याला वापरू शकतो. पण हे वापर करण्यापूर्वी त्याची क्षारांचं प्रमाण आपण मोजलं पाहिजे. कोणतं जे कमी क्षार आहे तर त्याची भरपाई करून आपण मग अशा प्रकारच्या संवर्धनाकडे आपण वळू शकतो.
मग ते क्षार म्हणजे कसे बघाय शेतकऱ्याला कसं कळेल किती क्षार आहेत का वगैरे?
ते आपण एखाद्या प्रयोगशाळेमध्ये आपण ते टेस्ट करून घेतलं पाहिजे आपलं पाणी, की त्याच्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण किती आहे, मॅग्नेशियमचं प्रमाण किती आहे, पोटॅशियमचं प्रमाण किती आहे, कॅल्शियम मॅग्नेशियमचं गुणोत्तर किती आहे, पोटॅशियमची लेवल किती आहे. जर ज्या जे आपल्याकडे कमी घटक आहे ते आपण खताद्वारे त्यांना पुरवून ते पाणी संवर्धन योग्य आपण बनवू शकतो.
या शेततळ्यामध्ये मत्स्यपालन करायचं आहे आपल्याला, तर ती कोणत्या माशाचं सिलेक्शन केलं पाहिजे, म्हणजे कोणती जात निवडली पाहिजे, त्याचं जे बीज सर्वात महत्त्वाचं आहे, ते बीज कुठून आणलं पाहिजे, ते कसं असलं पाहिजे आणि या शेततळ्यामध्ये साईजनुसार त्याच्यामध्ये बीज किती सोडलं पाहिजे.
आता तीस मीटर बाय तीस मीटरचे शेततळे आहे तर आपल्याकडे आपण बघितलं की सर्वसाधारणपणे मराठवाडा, पश्चिम पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भ, तर ह्याच्यामध्ये तीन प्रकारचे मासे शेततळ्यामध्ये मत्स्य संवर्धन ते वापरतात. एक आहे भारतीय प्रमुख कार्प, दुसरा आहे पंगस, त्याला पँगॅशियस किंवा पंकज असं देखील म्हणतात, आणि तिसरा तिसरा जो मासा आहे टिलापिया. आपल्या भागामध्ये ज्या माशाला चांगला भाव आहे तर त्या माशाची आपण निवड करू शकतो. त्या व्यतिरिक्त आपण मासे निवड करताना त्यांचं बीज आपल्या भागामध्ये सहजासहजी उपलब्ध होतं का याचा देखील विचार केला पाहिजे. आणि मत्स्यबीज आपण जे तलावामध्ये संचयन करणार तर ते योग्य साईजचं पाहिजे. योग्य साईज म्हणजे बोटुकल्या आकारमानाचंच आपण मत्स्यबीज आहे हे आपण शेततळ्यामध्ये सोडलं पाहिजे. बोटुकल्या आकारमानाचं म्हणजे त्याचं वजन दहा ग्रॅमपेक्षा जास्त असावं, त्याची लांबी जी आहे माशाची, त्या मत्स्यबीजाची लांबी आहे आठ सेंटीमीटरपेक्षा जास्त असावं.
आपल्याकडे बोट उकले तर सहसा कोणी टाकत नाही, आपल्याकडे त्याला म्हणतात जिरे हे टाकतात, म्हणजे जर जिरे जर सोडले तर चालतं का नाही?
मत्स्यबीज किंवा मत्स्यजीवन आपल्याकडचे जे मत्स्यबीज आहे आपल्या भागामध्ये मिळत नाही, आपल्याला फार लांबून आणावं लागतं. त्या तिथल्या आपल्या हॅचरीच्या पाण्याची क्वालिटी वेगळी असते, आपल्या शेततळ्यामधल्या पाण्याची गुणवत्ता वेगळी असते. आणि जर आपण सरळ थेट आपल्या शेततळ्यामध्ये सोडलं तर आपल्या जे छोट्या आकाराचं मत्स्यबीज असतं ते नाजूक असतं, ते पाण्यातील बदल हे लगेच सहन करू शकत नाहीत, त्याच्यामुळे त्याची मरतूक होण्याचे चान्सेस असतात. आणि मोठ्या शेततळ्यामध्ये सोडल्यानंतर त्याची मरतूक किती झाली, हे ह्याचे जे आपण जे मोजमाप करणं हे मोठ्या शेततळ्यामध्ये कठीण जातं. मग असे प्रॉब्लेम आपण अवॉइड करण्यासाठी, हे टाळण्यासाठी आपल्या शेततळ्याच्या बाजूला एक छोटीशी नर्सरी असावी. ह्या नर्सरीमध्ये बाहेरून आलेलं बीज पहिलं त्या नर्सरीमध्ये सोडावं. बोटुकल्यापेक्षा मोठ्या आकाराची बोटुकली त्यामधून तयार करावी आणि मोठ्या आकाराची बोटुकली पुन्हा तुम्ही शेततळ्यामध्ये सोडली तर त्यांचं जीवितेचं प्रमाण हे नव्वद टक्केपेक्षा जास्त आलेलं आपल्याला बऱ्याच शेततळ्यामध्ये आढळलेलं आहे. मग आपल्याला शेततळ्यामधील मत्स्य संवर्धनासाठी हे गरजेचं आहे की आपल्याला मत्स्यबीज जे मिळणार आहे, आपण जे संचयन करणार आहे ते मोठ्या आकाराचं आणि आपल्या पाण्याला मिळतं जुळतं असावं, पाण्याला आपल्या तग धरणारं असावं. यासाठी हे नर्सरी पॉन्ड किंवा संगोपन पॉन्डचे नियोजन करणे हे गरजेचं
किती सोडायचं, प्रमाण किती?
आहे. नर्सरी जी असावी, हे नर्सरी आपल्या मुख्य क्षेत्राच्या दहा टक्के एवढे आक्रमण असा असावं. मग तीस मीटर बाय तीस मीटरचं समजा शेततळं असेल तर आपला जो शेततळं जे आहे तर हे शेततळं एक एका गुंठ्याचं शेततळं पाहिजे त्या त्या आकाराच्या शेततळ्यामध्ये मत्स्यबीज सोडण्यासाठी.
नाही, आपल्याला जे शेत शेततळ्यामध्ये मत्स्यबीज सोडायचं आहे तर ते जातीने किती बीज त्याचे सोडायचे हे ठरलेलं असतं, म्हणजे स्पर्धा होत नाही. तर ही किती टाकायला पाहिजे?
स्पर्धा स्पर्धा आपण जर समजा तुम्ही भारतीय प्रमुख कार्प करणार असाल तर तीस मीटर बाय तीस मीटरच्या शेततळ्यामध्ये एक हजार नग बोटुकली सोडावी. पंकज माशाचं संवर्धन करणार असाल तर तीस मीटर बाय तीस मीटर शेततळ्यासाठी पाच हजार नग बोटुकली सोडावी. टिलापिया ह्या माशाचं संवर्धन करणार करणार असाल तर दोन हजार पाचशे एवढ्या बोटुकलीचं संचयन करावं.
बरेच शेतकरी म्हणतात की आम्हाला मत्स्यबीज खात्रीशीर मिळालं नाही, तर शेतकऱ्यांनी हे कुठून खरेदी केलं पाहिजे? का ऑथेंटिक सोर्सेस आहेत का?
आता सध्या आपल्या बऱ्याचशा राज्यामध्ये हॅचरीचं ॲक्रिडेशन म्हणजे मानांकन करण्याची प्रक्रिया चालू आहे. जे हॅचरी सर्व प्र प्रकारचे शासकीय नियम फॉलो करतात, शासकीय नियमाचं अवलंबन करतात, अशा हॅचरींना शासनाने आता मानांकन देणं सुरू केलेलं आहे. अशा शासकीय मानांकित हॅचरीकडून बीज घेणं क कधीही चांगलं.
बरेच आता काय होतं, पश्चिम बंगालमधून येतं, आंध्रामधून येतं, मग त्याचा सोर्स कसं कळणार आहे?
हे आता आपल्याकडे मत्स्य व्यवसाय हा सध्या नवीनच हा व्यवसाय आपल्या मराठवाडा किंवा विदर्भ विदर्भ किंवा पश्चिम महाराष्ट्रात हा नवीनच व्यवसाय उदयोन्मुखास आलेला आहे. आणि हा व्यवसाय वाढीच्या बरोबर आता नवीन नवीन महाराष्ट्रात सुद्धा वेगवेगळे मत्स्यबीज केंद्राची निर्मिती होत आहे. आता सध्या प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना चालू आहे, त्यामधून अनेक नवीन आता हॅचरीज तयार होत आहेत. मग ते हॅचरीज पूर्ण शासकीय मानांकनानुसार तयार झाली तर त्यांना शासन त्यांना मान मानांकन देणार आहे आणि ते त्यांचं ॲक्रेडिटेशन झालं झालेल्या हॅचरीमधून आपण बीज जर समजा खरेदी केलं तर आपली त्यामध्ये कोणत्याही प्रकारची फसवणूक होणार नाही.
तुमचं मासे टाकल्यानंतर त्याला खाद्य लागतं, ते खाद्याचाच खर्च जास्त येतो, तर हा खाद्य कोणत्या प्रकारचं टाकलं पाहिजे?
मत्स्य संवर्धनामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे म्हणजे खाद्याचं नियोजन. कारण मत्स्य संवर्धनामध्ये पन्नास टक्केपेक्षा जास्त खर्च हा खाद्यावर होतो. त्याच्यामुळे खाद्याचं काटेकोरपणे नियोजन करणं आवश्यक आहे. काटेकोरपणे नियोजन म्हणजे आपण जे खाद्य पुरवणार ते प्रमाणापेक्षा जास्त असता कामा नये किंवा प्रमाणापेक्षा कमी असता कामा नये. जर खाद्य आपण प्रमाणापेक्षा जास्त टाकलं तर पाण्याची प्रत खराब होते. खाद्याचं प्रमाण पाण्या आवश्यकतेपेक्षा कमी असेल तर त्याचा परिणाम त्याच्या वाढीवर होतो. त्यामुळे खाद्याचं प्रमाण आपण निश्चित केलं पाहिजे. खाद्याचं प्रमाण निश्चित करण्यासाठी आपण वेगळ्या उपकरणाचा वापर करू शकतो. उपकरण म्हणजे आपल्या खताच्या बॅग किंवा प्लॅस्टिकचे ट्रे अशा प्रकारचं जर समजा तुम्ही उपकरणं वापरली आणि रोज आपण निरीक्षण केलं की आपण जो देतो ते खाद्य जेवढ्या प्रमाणात देतोय ते पूर्णपणे त्यांचं मासे ग्रहण करतायत का, तर हे आपण जर रोजच्या रोज निरीक्षण केलं, त्यानुसार आपण खाद्याचं प्रमाण ठरवलं तर खाद्याचं वेस्टेज जाणार नाही, त्यांचं ते वाया जाणार नाही. आणि खाद्य वाया नाही गेलं तर त्या तर तो थेट फायदा तुमच्या आर्थिक लाभा.
जी वाढ होती माशाची, जसजशी वाढ वाढ जास्त होईल तसं तसं तुम्हाला खाद्य देण्याचं प्रमाण वाढवावं लागेल. तर साधारणतः ही प्रमाण कसं ठरवायचं?
जेव्हा सुरुवातीला मासे लहान असतात तेव्हा तेव्हा त्यांना वजनाच्या जास्त पटीनं खाद्य लागतं. आपण जेव्हा बोटुकली सोडतो तर बोटुकलीच्या त्यांच्या एकंदरीत वजनाच्या जवळपास आठ ते दहा टक्के एवढं त्यांना रोज खाद्य द्यावं लागतं. त्यातलं काही प्रमाणात आपल्याला सकाळी पुरवावं लागतं, काही प्रमाण संध्याकाळी पुरवावं लागतं.
बर
आणि जसजसा मासा वाढतो तर त्यांच्या वजनाच्या तुलनेमध्ये कमी पटीने त्यांना खाद्य लागतं.
बर
हां, कारण सुरुवातीला माशाची वाढ ही जलद गतीने होते. म्हणजे दहा ग्रॅमचा मासा त्याची वाढ दुप्पट होण्यासाठी वीस ग्रॅम होण्यासा होण्यासाठी कमी कालावधी लागतो.
बर बर
मग हा जो कालावधी त्यांना कमी लागण्याचं कारण म्हणजे जेव्हा मासे सुरुवातीच्या अवस्थेत असतात तेव्हा त्यांचा वाढीचा दर जास्त असतो आणि खाद्यग्रहणाचं प्रमाण जास्त असतं. मासा जसजसा वाढतो त्यांच्या सरासरी वजनाच्या तुलनेमध्ये आपण कमी प्रमाणात खाद्य पुरवठा पुरवठा करणार हे आवश्यक असते. आणि एकंदरीत म्हणजे ह्या माशांना जसं जसं आपल्या तलावामधला माशाचा बायोमास बायोमास म्हणजे एकंदरीत माशाचं वजन किती आहे त्याच्या तुलनेत आपल्याला खाद्य पुरवावं लागतं. सुरुवातीला आपल्याला कमी खाद्य लागतं, जसजसं मासे वाढतात तेव्हा आपल्याला खाद्याचं प्रमाण वाढवत न्यावं लागतं. परंतु ते सरासरी माशाच्या वजनाच्या तुलनेत कमी असतं, पण एकूण खाद्य हे जास्त असतं कारण माशाचं वजन वाढल्यामुळे.
बरं, याच्यामध्ये एक महत्त्वाचा पाण्याचा पी पी एच आहे, पाण्यामध्ये ऑक्सिजनचं किती प्रमाण आहे याच्यावर मत्स्य बीजाची किंवा माशाची वाढ अवलंबून असते. तर याच्यामध्ये पाण्याचा पी एच मेंटेन ठेवणं किंवा ऑक्सिजनचं प्रमाण चांगलं राखणं यासाठी काय केलं पाहिजे?
ऑक्सिजनचं प्रमाण राखण्यासाठी आपण वेगवेगळ्या उपकरणाचा एरेशन एरेटरचा आपण वापर करू शकतो. हे हे समजा आपल्याला आपल्याकडे महागडे एरेटर समजा उपलब्ध नसतील तर शेतावर असणारे आपले जे साहित्य जे आहे, जसं एका छोटासा तीन तीन एच पीचा किंवा पाच एच पीचा पंप पी व्ही सी पाईप याचा आपण वापर करून पाण्यामध्ये ऑक्सिजनचं आपण ऑक्सिजनचं प्रमाण किंवा प्राणवायूचं प्रमाण आपण त्या त्यामध्ये वाढवू शकतो. पी एच मेंटेन करण्यासाठी आपण चुन्याचा वापर हा सर्वसाधारणपणे आपल्याकडे करतात.
बऱ्याचदा ही पाण्याची प्रत किंवा ऑक्सिजनचं प्रमाण आपल्याला तपासता येतं. त्याची छोटे छोटे किट आहे त्याची, म्हणजे यंत्र आहेत, तर ते कोणते आहेत तर शेतकऱ्यांनी घेतले पाहिजेत का ते, आणि त्याचा उपयोग कसा करायचा?
आता पी एच मोजण्यासाठी काही जास्त आपल्याला मोठं काही केमिकल्स आपल्याला लागत नाही. हां, तर त्याच्यामध्ये एक पी एच इंडिकेटर असतो. तर पी एच इंडिकेटर इंडिकेटर जर आपण वापरला तर त्यावरून आपल्याला पी एच मात्रा किती आहे ते कळू शकते.
नाही, किती पी एच चांगला असतो आणि मग समजा पी एच कमी जर झाला तर चुना कसा वापरायचा ते सांगा.
आप आपल्याकडे पी एचची रेंज आहे साडेसात ते साडेआठ. पी एच कमी असेल तर आपण चुन्याचा वापर करायचा. किती कमी आहे, पी एच समजा साडेसहा असेल तर चुन्याची मात्रा किती द्यायची, सात असेल तर किती द्यायची, तर हे आपण तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार त्याची मात्रा ठरवली जाते.
आणि जास्त असेल तर?
जास्त असेल तर आपल्याकडे आपण जिओलाईट वापरू शकतो किंवा जिप्सम वापरू शकतो.
बरं,
तर अशा गोष्टीचा वापर करून आपण पी एच नियंत्रणात आपण राखू शकतो.
आणखी काय ऑक्सिजन तपासता येतं का?
ऑक्सिजन तपासण्यासाठी आपल्याला ऑक्सिजन मीटर आहेत, पण ते थोडे महागडे आहेत. आपल्या एखाद्या छोट्याशा एका शेत शेततळ्याला ते परवडणार नाही. जर एखाद्या ग्रुपमध्ये समजा तुम्ही शे मत्स्यपालन करत असेल तर दहा वीस शेतकऱ्यांच्या गटाने ऑक्सिजन मीटर तुम्ही खरेदी करू शकता. बाकी अमोनिया, नायट्रेट आणि नायट्रेट हे वेळोवेळी चेक करणं गरजेचं आहे आणि त्याचे किट आहे ते आपल्या बाजारपेठेमध्ये उपलब्ध आहे.
अमोनिया वाढला तर काय होतं?
अमोनिया वाढल्यानंतर अमोनिया हा पाण्यामधला सगळ्यात विषारी घटक आहे. अमोनिया जर वाढला तर त्याचा थेट अमोनिया वाढण्याचं कारण म्हणजे आपण जेव्हा माशांना खाद्य पुरवतो तर खाद्यामधला बराचसा भाग हा न खाल्लेल्या स्वरूपात तलावाच्या तळाशी जमा होतो.
तो कशामुळे वाढतो?
त्या व्यतिरिक्त त्याचं फिकल मॅटर आहे.
हां, विष्ठा विष्ठा
माशाचं मेन एक्सक्रिशन जे आहे, मेन एक्सक्रिशन विसर्जन जे आहे कोणत्याही नायट्रोजन पदार्थाचं हे अमोनियाच्या स्वरूपात होतं. आपले मोठे ॲनिमल आहेत ते युरिया किंवा युरिक ॲसिड सोडतात, पण माशाचं मुख्य उत्सर्जन जे आहे हे अमोनियाच्या स्वरूपात होतं. त्यामुळे माशाची विष्ठा, न खाल्लेलं खाद्य, इतर नत्रयुक्त पदार्थ यांची हे कुजल्यामुळे पाण्यामध्ये अमोनिया तयार होतो. आणि अमोनिया पाण्यामध्ये तयार झाला तर अमोनिया हा माशांना सगळ्यात विषारी घटक आहे.
मग
मग तो हा अमोनिया कमी करण्यास गरजेचं आहे.
कसं करायचं?
हे अमोनिया कमी करण्यासाठी आपल्या तळ्याच्या तळाशी साठलेला गाळ हा वेळोवेळी काढून टाकणं गरजेचं आहे, किंवा वेगवेगळ्या आपण प्रोबायोटिकचा वापर करू शकतो.
प्रोबायोटिक काय?
त्यांना वॉटर प्रोबायोटिक म्हणतो. वॉटर प्रोबायोटिकमध्ये नायट्रिफाईंग बॅक्टेरिया असतात.
हां,
हां, ह्या नायट्रिफाईंग बॅक्टेरिया काय करतात, हे अमोनियाचं कन्व्हर्शन नायट्राईटमध्ये करतात आणि नायट्रेटचं कन्व्हर्शन नायट्रेटमध्ये करतात. आणि हे जे नायट्रेट जे आहे हे माशाला कमी हानिकारक आहे.
बरं.
त्याच्यामुळे विषारी पदार्थाचं आपण कन्व्हर्शन कमी विषारी पदार्थामध्ये आपण अशा प्रकारचे प्रोबायोटिकचा वापर करून आपण करू शकतो.
प्रोबायोटिक म्हणजे काय, गोळे का काय आहे?
हे प्रोबायोटिक म्हणजे एक पावडर असते, बॅक्टेरियाचे नायट्रिफाईंग बॅक्टेरियाची पावडर असते, तर ती पावडर आपण शेततळ्यामध्ये वापरली तर ते जे कुजलेले जे पदार्थ आहेत ते अमोनिया अमोनियाचं प्रमाण आपण कमी करू शकतो.
बर. हां हां याला काय रोग आजार वगैरे होतात का?
माशामध्ये क आजारचं प्रमाण बाकीच्या ॲनिमलच्या संवर्धनाच्या तुलनेमध्ये फार कमी आहे. आजार होतात पण ते आपण योग्य वेळी जर त्या माशाचे आजार ओळखलं तर आपण त्यांना नियंत्रणात देखील आणू. होण्याचं प्रमुख कारण म्हणजे त्यांनी योग्य प्रशिक्षण कोणत्या संस्थेमधून घेतलेलं नाही, योग्य तज्ज्ञाचा सल्ला त्यांनी घेतलेला नाही. आता बऱ्याच ठिकाणी आपल्याला असं आढळतं की शेततळ्याची संचयन घनता ही पाच हजार मत्स्यबीज आहे, त्या ठिकाणी काही शेतकऱ्यांनी तीस हजार चाळीस हजार हे मत्स्यबीज सोडलेलं आहे. म्हणजे एवढी जास्त संचयन घनता असल्यामुळे माशाची वाढ होत झाली नाही किंवा काही ठिकाणी प्राणवायू कमी पडल्यामुळे माशाची मृत्यू झालेली आहे किंवा बऱ्याच ठिकाणी असं पण आलेलं आहे, आढळलेलं आहे की माशाचं मत्स्यबीज सोडलेलं आहे पर परंतु सोडल्यानंतर काही पक्षी खाऊन गेले. हे पक्षी खाऊन जाण्याचं कारण काय की त्यांनी योग्य मार्गदर्शन तज्ज्ञाकडून घेतलं नाही. मासे सोडण्याच्या अगोदर आपण जर समजा शेततळ्यावरती म बर्ड फेन्सिंग नेट नेट वगैरे लावली तर अशा प्रकारचं जीविताचं प्रमाण हे आपल्याला मेंटेन ठेवता येईल.
नीट. खर्च कमी करण्यासाठी खाद्यावर तुम्ही सांगितलं नाही, काय पर्याय आहेत का त्याला? कारण सगळं मार्केटचं घ्यायचं म्हणलं तर महाग पडतं ते.
आता खाद्याचा खर्च कमी करण्यासाठी आपण वेगवेगळ्या म्हणजे आपल्याकडे लोकल आपल्या बाजारपेठेमध्ये जे ॲग्रिकल्चरचे इन्ग्रेडियंट आहेत, सोयाबीनची पेंड किंवा मक्याचा भरडा याचं मिश्रण करून आपण त्यांना खाद्य देऊ शकतो. त्या व्यतिरिक्त समजा तुम्हाला खाद्याचा खर्चच फार कमीत कमी करायचा असेल तर आपण बायोगॅस स्लरीचा वापर करून पूर्ण उत्पादन घेऊ शकता. ज्या तलावामध्ये पान वनस्पती जास्त आहे तर ह्याच्यामध्ये गवत्या माशाचा वापर करून तुम्ही खाद्याचा खर्च तुम्ही कमी करू शकता किंवा संचयन घनता तुम्ही कमी करू शकता.
पण बायोगॅस
संचयन घनता समजा एखादा तलावामध्ये टिलापिया समजा तुम्हाला दोन हजार पाचशे टिलापिया सोडायचे आहेत आणि तुम्हाला बाहेरून खाद्य द्यायचं आहे आणि ते खाद्याचा खर्च तुम्हाला जास्त येत आहे, तर अशा वेळी तुम्हाला खाद्याचा खर्चच कमी करायचा असेल तर संचयन घनता डायरेक्ट तुम्ही एक हजारपर्यंत तुम्ही संचयन घनता ठेवली आणि त्या तलावामधल्या फक्त नैसर्गिक खाद्यावर जर समजा मासे वाढवले तर खाद्याचा खर्च पूर्णपणे कमी करू शकतो.
साधारणतः एक पीक निघण्यासाठी किती कालावधी लागतो?
हे आपल्या माशाच्या प्रजातीनुसार अवलंबून आहे. जर भारतीय प्रमुख कार्प या जातीचे तुम्ही मासे केले तर विक्रीयोग्य होण्यासाठी तुम्हाला एक वर्ष कालावधी एक वर्षाचा कालावधी लागतो. जर तुम्ही टिलापिया मासा केला तर सहा ते सात महिने हा कालावधी लागतो. जर तुम्ही पंकज मासा केला तर आठ ते दहा महिने एवढा कालावधी लागतो.
बीज सोडण्याचा शेततळ्या शेततळ्यामध्ये कोणता प्रॉपर कालावधी आहे, कधी सोडलं पाहिजे?
बीज आपण सोडताना आपण थंडीचा कालाव कालावधी हा वगळला पाहिजे.
थंडीमध्ये माशां माशांची वाढ होत नाही, खाद्य खाण्याचं जे प्रमाण आहे हे थंडीमध्ये कमी होतं आणि थंडीमध्ये आजाराचे पण बऱ्याच आजाराचे प्रमाण पण वा वाढते. यासाठी समजा तुम्हाला शेतामध्ये संवर्धन करायचं असेल तर मार्च महिन्यामध्ये थंडी संपल्यानंतर तुम्ही संचयन केलं आणि थंडी होण्यापूर्वी समजा तुम्ही त्याची काढणी केली तर तुमच्या पूर्ण संव संवर्धन संवर्धन कालावधी कालावधीमध्ये कमीत कमी तुम्हाला अडचणी येतात.
साधारणतः आपल्याकडे शेतकरी कोणत्या महिन्यामध्ये मत्स्यबीज सोडतात?
आपल्याकडे एक पाऊस पडल्यानंतर शेतकरी मत्स्यबीजाच्या शोधार्थ जातात.
हां,
ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामध्ये ते मत्स्यबीज सोडतात. मध्ये थंडीचा महिना येतो, थंडीचे तीन चार महिने येतात, तिथं माशाची वाढ होत नाही, मग असे प्रॉब्लेम होतात. म्हणजे हे होऊ नये म्हणून आपण संवर्धन संचयन कधी करावं, थंडी संपल्यानंतर करावं.
बर
आणि हे पंकज, तिलापिया ह्या जातीचे जे मासे आहेत तर ह्यांचं बीज सर्वसाधारण वर्षभर आपल्याला उपलब्ध असतं, परंतु त्या लांबून आणायला.
बर बर आता मार्चमध्ये जर सोडलं तर काढणी प पर्यंत किती महिने होतात त्याला, मिळतात का तेवढे?
हां, मार्चपासून आपण तुम्ही सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत हे बरेचसे मासे तुम्हाला विक्रीयोग्य होतात.
पण विक्रीयोग्य मासा झाला म्हणून कसं ओळखायचं?
पंकज जो मासा आहे तो एक किलोच्या कमीत कमी एक किलोचा झाला तर बाजारपेठेमध्ये मागणी आहे. भारतीय प्रमुख कार्प हा एक किलोचा झाला तर त्याला मार्केटमध्ये मागणी आहे. तिलापिया मासा कमीत कमी अर्धा किलोचा पाहिजे, मग त्याला बाजारामध्ये चांगला भाव मिळतो. हा विक्री योग्य ती साईज कशावर ठरते तर एकदा मासा मोठा झाला की त्याची तो जो खाद्य खातो ते खाद्याची एनर्जी त्यांची त्यांचं शरीराचं वजन वाढण्यासाठी व्हावं, गोनॅड वाढण्यासाठी होऊ नये, रिप्रोडक्शनसाठी होऊ नये, तर याच्यानुसार आपल्याला संवर्धन कालावधी ठरलेला असतो. आता एक वर्षानंतर हे कटला रोहू मृगल हे ते मॅच्युअर व्हायला सुरुवात करतात किंवा रिप्रोडक्शन प्रजननासाठी ते तयार होणं सुरुवात होते. मग तुम्ही जे काय दिलेलं खाद्य आहे, खाद्यातली ती जी ऊर्जा आहे ही प्रजननासाठी त्याची वाया जाते. मग असं होऊ नये म्हणून पूर्ण दिलेलं खाद्यच खाद्याचा उपयोग त्याच्या पूर्ण वाढीसाठी व्हावं आणि त्यातून आपल्याला चांगलं उत्पादन मिळावं यासाठी त्या तस त्या प्रकारच्या माशांचा संवर्धन कालावधी हा एक वर्षच आपण हा ठेवला.
मध्ये शेतकऱ्यांना अडचण जी येते ती मासे पकडणे आणि मार्केटिंग, तर काय मार्ग आहे का?
आता मार्केटिंग ही आपल्या भागामध्ये एक प्रमुख अडचणी आहेत, कारण इथल्या शेतकऱ्यांचा प्रमुख व्यवसाय हा शेती आहे, त्यांना मासेमारीची पूर्ण कल्पना नाही. मग यासाठी पारंपरिक जे मच्छीमार आहेत या मच्छीमारांची मदत घेऊन ते मासे पकडून त्यांना मार्केटिंगसाठी त्यांनी प्रयत्न करताना आपल्याला दिसतात. त्या व्यतिरिक्त जर समजा आपण जिवंत मासे विक्री करण्याची जर व्यवस्था व्यवस्थापन केलं तर आपल्याला माशाचा भाव जास्त चांगल्या प्रकारे अधिक मिळतो, फारच फरक पडतो.
किती फरक पडतो?
अगदी समजा एक किलो पंकज मासा तुम्हाला याच्यामध्ये विकायचा असेल, शेततळ्यावर त्याला शंभर ते एकशे वीस रुपये भाव मिळतो, तर तोच मासा जिवंत विकला तुम्ही तर तो एकशे ऐंशी ते दोनशे रुपये एवढा भाव त्याचा जाऊ शकतो. कारण बरेचसे ग्राहक जे आहेत हे जिवंत मासा प्रेफर करतात. जिवंत मासा आहे म्हणजे तो कुठला खराब झाला नाही, हां फ्रेश आहे, त्याच्यामुळे ग्राहक त्याला पसंती देतात आणि जास्त भाव देण्यासाठी सुद्धा ते तयार.
फ्रेश. जर आपल्याला हा मत्स्य संवर्धन यशस्वी करायचं असेल, फेल जाऊ द्यायचे नसेल, तर काय करायला पाहिजे, काय अडचणी येतात शेतकऱ्यांना?
त्याच्यासाठी शेतकऱ्यांनी मत्स्य व्यवसाय सुरू करण्यापूर्वी संपूर्ण त्या व्यवसायाचे संपूर्ण ज्ञान घेणं आवश्यक आहे, तज्ज्ञांचं मार्गदर्शन घे घेणं आवश्यक आहे. संपूर्ण माहिती मिळाल्यानंतरच तुम्ही मत्स्य व्यवसाय सुरू करावा.